आरोग्याशी खेळ, सोलापूर शहरातील रुग्णांच्या नाड्या बोगस डॉक्टरांच्या हातात. सोलापूर शहरात परप्रांतीय व बोगस डॉक्टरांनी चांगलाच धुमाकूळ घातला आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमाची कोणतीही पदवी नसताना शहरातील मुख्य भागात दवाखाने थाटले असून रुग्णांवर उपचार करण्यात येत आहेत. रुग्णांच्या नाड्या बोगस डॉक्टरांच्या हातात आल्याने रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. आरोग्य विभागाने या बोगसगिरीकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. सोलापूर शहरासह कुंभारी व इतर छोट्या छोट्या गावात प्रतिष्ठितांना हाताशी धरून बोगस डॉक्टरांनी दवाखाने थाटले आहेत. ग्रामीण भागातील बहुतांश रुग्ण अशिक्षित असतात. हे डॉक्टर त्यांनी पेन किलर इंजेक्शनसह गोळ्या देऊन रुग्णांचे समाधान करतात. गावातील अशा वैद्यकीय अभ्यासक्रमाची पदवी आहे की नाही याची खातरजमा केली जात नाही. बहुतांश डॉक्टरांकडे कोणतीही वैद्यकीय पदवी नाही, त्यासाठी आवश्यक नोंदणी क्रमांकही नाही. बोगस डॉक्टरांनी दवाखाने उघडले आहेत. यात परप्रांतींचा भरणा अधिक आहे. काही जण तर अशा डॉक्टरांकडे कंपाऊंडर म्हणून काम करून व्यवसाय करीत आहेत. दवाखान्यात प्रत्येक रुग्णावर उपचार करण्यात येतो. एखाद्याची प्रकृती चिंताजनक असल्यास हात वर करून शहराच्या ठिकाणी रेफर करण्यात येते. सुरुवातीला काही खर्च केल्यावर नंतर रुग्णांना मोठ्या प्रमाणात खर्च करण्याची वेळ येत आहे. जिल्हा स्तरावरून बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले जात असताना शहर आणि ग्रामीण भागातील यंत्रणा आदेशाची अंमलबजावणी करत नाही. यामुळे बोगस डॉक्टरांचे चालले ते चालूच आहे. बोगस डॉक्टरांच्या दुकानदारीला आळा घालून रुग्णांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ थांबवावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. हमखास उपचाराचा दावा. परप्रांतीय डॉक्टर मूळव्याध, भगंदरसह अन्य दुर्धर आजारांवर हमखास उपचार करण्यात येईल असा दावा करतात. वेदना असह्य होत असल्याने रुग्ण आजार बरा होईल या अपेक्षेने बोगस डॉक्टरांकडे जातात. मात्र अनेकांच्या प्रकृती बरी होण्याऐवजी अधिकच गंभीर झाल्याचे प्रकार घडले आहेत. इतकेच नव्हे तर हे बोगस डॉक्टर मूळव्याध व भगंदरच्या रुग्णांवर शस्त्रक्रिया करून जीवाशीच खेळत आहेत.